कर्जमुक्तीसाठी शिवसेना उबाठा महिला आघाडी सरसावली. इसोलीत कर्जमाफीसाठी हजारो शेतकऱ्यांचे अर्ज घेतले भरून, शिवसेना शाखेचे उद्घाटन. इसोली. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे फसवे आश्वासन देणाऱ्या भाजप सरकारचा निषेध करीत शिवसेना उबाठा चिखली तालुका महिला आघाडीच्या वतीने सत्तावीस जुलै रोजी इसोली येथे हजारो शेतकऱ्यांकडून कर्जमुक्तीचे अर्ज भरून घेतले. तसेच शिवसेना शाखेचे उद्घाटन करण्यात आले. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, जिल्हा समन्वयक तथा निवडणूक प्रमुख संदीपदादा शेळके यांच्या मार्गदर्शनात भाजप सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांचा लढा उभा करून कर्जमुक्तीसाठी शेकडो अर्ज भरून घेण्यात आले. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करणारे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. यावेळी चिखली उपतालुका प्रमुख सुभाष आटोळे, माजी सरपंच दामूअण्णा येवले, चिखली तालुका संघटिका ॲडव्होकेट रुपालीताई चौधरी, चिखली तालुका प्रमुख महिला आघाडी अनिताताई येवले, विठोबा तात्या गीते, सीताराम येवले, भीमराव गिरगुणे, सुनील शुक्ला, शाहिदभाई शेख इरफान, विठ्ठल जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष गजानन येवले, नवनियुक्त शाखा प्रमुख दादाराव पवार, उपशाखा प्रमुख श्रीकृष्ण पानसंबळ, युवा शाखा प्रमुख संदीप वाडेकर, युवा उपशाखा प्रमुख आकाश बांगर, युवा उपशाखा प्रमुख प्रभाकर येवले यांच्यासह शिवसैनिक व पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचालन गोविंद येवले यांनी केले. Maharashtra news twenty four live.
आणि तुम्हाला जर बैठक घ्यायची आहे, ग्रामपंचायत बैठक जर घ्यायची आहे, तर तुम्ही बाजारातील प्रत्येक माणसाला बसण्याची व्यवस्था करून दिली पाहिजे. त्यानंतर प्रत्येक माझ्या इसोलीतील माता भगिनी, आपल्या इसोलीची रीत आहे की नाही, आपल्या इसोलीमध्ये महिला गुजरी करतात. आमच्या गावामध्ये ताई बाजाराला गुजरी म्हणतो आणि गुजरी ही महिला करतात आणि त्यांच्यासोबत लहान लहान लेकरं सुद्धा असतात. मला प्रामाणिकपणाने सांगा, आज सकाळी तुम्ही गुजरीमध्ये आले तर तुम्हाला चालता सुद्धा येत होतं का? मग तुम्हाला चालता येत नव्हतं तरी सुद्धा ही ग्रामपंचायत दीड लाख रुपये बैठकीचे वसूल करते आणि प्रत्येक दुकानाकडून तीस तीस रुपये, वीस वीस रुपये असा लाखोचा निधी या बाजाराच्या नावाखाली ग्रामपंचायत वसूल करते. परंतु त्या दीड लाखाचा ग्रामपंचायत हिशोब सुद्धा देत नाही. मला टीका करण्यासाठी मी उभा नाही, परंतु मी आता अगोदर सांगितलं त्याचप्रमाणे की शिवसेना ची शाखा या ठिकाणी स्थापन झाली आहे. आपण सर्वांचं सहकार्य मला शंभर टक्के अपेक्षित आहे. येणारा.